मनसेसोबत युतीसाठी सकारात्मक असल्याचं उद्धव ठाकरेंनी म्हटलेलं आहे. स्थानिक पातळीवर युतीबाबत आढावा घेऊन माहिती द्या अशी बैठकीत उद्धव ठाकरे हे माहिती देत आहेत. बैठक सुरू आहे. उद्धव ठाकरे पदाधिकाऱ्यांना काही महत्त्वाच्या सूचना देत असल्याचं कळतंय. आगामी महापालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंनी ही बैठक बोलावलेली आहे. संपर्क प्रमुख नेत्यांची, जिल्हा प्रमुख नेत्यांची ही बैठक सुरू आहे. राज्यभरात स्थानिक पातळीवर युती आघाडी करण्यासंदर्भात आढावा घेण्याच्या सूचनाही या बैठकीत दिल्या जाण्याची शक्यता आहे. युती आघाडी होईल नाही होईल पण सर्व जागांवर लढण्यासाठी पक्ष म्हणून तयार राहा अशा सूचना दिल्याचंही यावेळी कळतंय. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी कपिल. कपिल, बैठक सुरू आहे, काय नेमकं?
नक्कीच डिनर डिप्लोमसी अशी ही बैठक आहे आणि या बैठकीमध्ये जे आमदार उबाठा गटाचे सर्व शिवसेनेचे आमदार, त्याचबरोबर पदाधिकारी असतील, खासदार हे सर्व उपस्थित आहेत. स्वतः उद्धव ठाकरे ही बैठक घेत आहेत. अनेक मुद्दे त्यांच्यासमोर आहे. मनसेबरोबर असणारी युती त्याचा आढावा घेण्यात येणार आहेत. अनेक बाकीच्या पक्षांबरोबर असलेली युती, त्यांच्याबरोबर असलेले संबंध, त्याचबरोबर मुंबई महानगरपालिका असेल, परत येणारं अधिवेशन आहे. या अधिवेशनामध्ये जे सरकारमधले जे नेते त्या त्या नेते मंडळी कसं धार धरायचं, या अशा अनेक गोष्टीचा आढावा इथे आज चर्चेमध्ये समोर येणार आहे. आणि स्वतः उद्धव ठाकरे गाईड गाईड करत आहेत आणि कशा प्रकारे पुढची रणनीती असणार आहे मुंबई महानगरपालिकेची, त्याचबरोबर मनसेबद्दल काय विचार करतात आपले कार्यकर्ते असतील, लोकांमध्ये काय विचार आहेत, या या सर्व गोष्टीचा आढावा आता उद्धव ठाकरे घेत आहेत. त्यामुळे एकंदरीतच ही बैठक ही खूप महत्वाची बैठक समजली जाते. अधिवेशन असतील, येणारे इलेक्शन्स असतील आणि येणारे पुढे येणारे सर्व युती धर्मातील काही तत्व असतील, त्या सर्व गोष्टींचा आढावा उद्धव ठाकरे घेणार आहेत. आणि ही बैठक सुरू झालेली आहे. स्वतः आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे, सर्व उद्धव ठाकरे गटाचे पदाधिकारी असतील की नेते मंडळी उपस्थित आहेत.
निश्चित, धन्यवाद कपिल ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत.